जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये केवळ मनोरंजनच नव्हे तर काही गोष्टी गांभीर्यानं मी तुम्हाला सांगणार आहे. काही गोष्टीचा नव्याने शोध लागला आणि हा शोध फार मजेशीर आहे. काय झालंय, मध्ये 2-3 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी षण्मुखानंद सभागृहामध्ये एक भाषण केलं. त्या भाषणामध्ये मला उद्धव ठाकरेंच्या एक नवीनच शोध लागला. भाषणातून शोध असा लागला की फाशी कशी दिली जाते. जनरली फाशी कशी दिली जाते, एक माणूस उभा केला जातो, मग त्याच्या गळ्यावर अशी हे टाकलं जातं, कपडा टाकला जातो, त्याला दोरीमध्ये अडकवलं जातं मुंडकं, मग ते असं अडकलं की दोरी अशी गळ्याभोवती अडकते, खटका ओढला जातो, खालचं निघतं, मग लटकलेला माणूस तिथे अडकतो. साधारणतः सुलट लटकवून फाशी दिली जाते. पण उद्धव ठाकरेंनी फाशी देण्याचा एक नवीन ट्रेंड विकसित केलाय. आधी बातमी दाखवतो, एक आलंय ते की षण्मुखानंद सभागृहामध्ये उद्धव ठाकरेंनी म्हटलं की याला फाशी द्या. कशी ते बातमी ते तुम्हाला एक दाखवतो, त्यांच्याच पेजवरच आहे ते दाखवतो, ते बघा, बघताय ना तुम्ही, म्हणजे उलट टांगून फाशी द्या. आता मला प्रश्न पडला, उलट टांगून फाशी कशी द्यायची? उलट टांगायचं असेल तर पाय वर जातील, डोकं खाली जाईल, आणि पायाला किती दोरी बांधली तर फाशी कशी देता येईल? उलट टांगून फाशी कशी देता येईल? शोध होता. मग उद्धव ठाकरेंचं पूर्ण भाषण तपासून बघण्याचा प्रयत्न केला. काय बोललेत उद्धव ठाकरे ते तुम्हाला ऐकावं लागेल, ऐकून घ्या.
कृत्याचं मी समर्थन करणार नाही. देशाच्या नव्हे जगाच्या कानाकोपऱ्यात जिथे जिथे महिलेवरती अत्याचार होईल तिचा निषेध नव्हे, त्या गुन्हेगारांना उलटे टांगून पुन्हा सुलटे करून फाशी दिलं पाहिजे.
ऐकलं, त्यांच्या लक्षात आलं उलट टांगून फाशी देता येत नाही. मग त्यांनी सांगितलं उलट टांगा पुन्हा सुलट करा मग फाशी द्या. काय देवा, फार फार कष्ट हो, फार कष्ट. काय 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 गोष्टी आपल्या नीट कराव्या लागतात ना, म्हणजे जाऊ दे. उद्धव ठाकरे अशा गमती जमती कशासाठी करतात माहित आहे? त्यांनी बोललेलं लोकांनी पुढची वाक्य गांभीर्याने घेऊ नयेत म्हणून. खरंच हो. आणि त्या भाषणात उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची जी काय उतरवली आहे ना अख्खी, सॅल्यूट करावं वाटतो मला उद्धव ठाकरेंना, सॅल्यूट म्हणजे प्रचंड कौतुक. काँग्रेसच्याच व्यासपीठावर जाऊन काँग्रेसची ज्या पद्धतीनं उतरवायचं उद्धव ठाकरेंनी ठरवलं होतं ना, ते भन्नाट होतं, भन्नाट.
बरं, हे सगळं का होतं? तर उद्धव ठाकरे 3 दिवस दिल्लीत जाऊन बसले. उद्धव ठाकरे म्हणाले, मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा. आता काँग्रेसला माहित होतं चेहरा करून काय करणार आहेत. आधी केलेला चेहरा, चेहरा दाखवायला सुद्धा मंत्रालयात गेला नव्हता. म्हणजे मी मुख्यमंत्री आहे असं त्या मुख्यमंत्री पदावरच्या खुर्चीला सुद्धा वाटलं नसेल की हे कोणीतरी नवीन कोण आलंय, कोण आलंय बाबा नवं, असं खुर्ची विचारत असेल. इतक्या कमी वेळेला, 2 वेळेला काही मिनिटापुरते उद्धव ठाकरे मंत्रालयामध्ये गेले होते आणि हे दिल्लीत गेले होते की मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर करा. दिल्लीवाल्यांनी काही चेहरा त्यांचा मान्य करायचं नाकारलं. मग ते बाकी नाना पटोले काय बोलले ते माहित आहे, बाकी हे काय बोलले पृथ्वीराज चव्हाण ते आपल्याला माहित आहे, यांना मान्य केलं नाही. बरं, दुसरा प्रस्ताव केला, किमान आतल्या 4 भिंतीत तरी चेहरा करा. ते म्हणले असं कुठं असतंय का, 4 भिंतीत चेहरा आणि ह्याच्यात चेहरा आणि त्याच्यात चेहरा, तेही मान्य झालं नाही. मग उद्धव ठाकरेंना राग येणं स्वाभाविक होतं. काँग्रेसच्या बाबतीत उद्धव ठाकरेंची प्रामाणिक भावना अशी आहे की काँग्रेस पिक्चर पेक्षा टायटल सॉंगच मोठं आहे. प्रामाणिक भावना आहे त्यांची ती. म्हणजे त्यांनी काँग्रेसचा पट्टा, काय शब्द एक एक बघा, गळ्यात घालून घेतला आणि बाकीच्यांची नावं घेणं टाळलं, कारण टायटल सॉन्ग मोठं आहे असं उद्धव ठाकरेंना वाटतं. ज्या शेलक्या शब्दात उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची उद्धारली आहे ना, नमस्ते, ऐका मजा घ्या तुम्ही त्याची.
व्यासपीठावरच्या सर्वांची नावं मी काही घेत नाही, कारण मगाशी मी नानांना सांगितलं की बऱ्याचदा काय होतं, व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो तर पिक्चरपेक्षा टायटल सॉन्ग मोठं होतं, म्हणून सगळेच अगदी तोलामोलाचे आहेत. मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला.
आली ना मजा, आया ना मजा, ये मजा मैं सारी दुनिया को देना चाहता हूं. म्हणजे काँग्रेसचा पट्टा काय, गळ्यात टाकला काय, फोटो काढू दे काय, फोटो काढण्यासाठीच केलं होतं म्हणणं काय, आणि त्याहीपेक्षा मी कुणाचीच नावं घेणार नाही, टायटल सॉंगच मोठं झालंय, भन्नाट आहे नाही भन्नाट. म्हणजे उद्धव ठाकरेंना काँग्रेस पक्ष हा पक्षापेक्षा नेते जास्त आहेत हे सांगायचं होतं, जे आम्ही वारंवार सांगतोय ते उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे व्यासपीठावर सांगितलं. त्याच्या पुढे म्हणजे मी खरंच काँग्रेसच्या व्यासपीठावर आलोय का चिमटा काढून बघितलं म्हणाले. ऐका ते
आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे.
ऐकलं, आली ना मजा. हे असं आहे, म्हणजे उद्धव ठाकरे व्यवस्थित व्यवस्थित काढत असतात. आता तुम्हाला गंमत सांगतो, आता खरी गंमत आहे. उद्धव ठाकरेंना राजीव गांधी यांच्यावरती प्रचंड प्रेम, म्हणजे काय सद्भावना विद्भावना असलं काय चांगला व्यक्ती, चांगल्या भावना असलेला व्यक्ती असं राहुल गांधींच्या विषयी त्यांना वाटतं. पण राजीव गांधी चांगले होते, आताचे चांगले काँग्रेसवाले चांगले नाहीत असं उद्धव ठाकरे म्हणतात. मी काही भाषणाचे अंश तुम्हाला ऐकवतो, ऐका.
पण सूड भावनेने कधी ना काँग्रेस आमच्याशी वागली ना आम्ही काँग्रेसशी वागलो. पण माणसं कळल्यानंतर आपण सुधारलं पाहिजे. आज जेव्हा मला कळलं की हे आमचा दुरुपयोग करून आम्हालाच लाथा घालायला लागले राजीवजी आणि आत्तांच्या मध्ये, की आम्ही विरोधात होतो तरी देखील आमच्याशी कधी राजीवजी सूड भावनेने वागले नाही. ते जी शिवसेना जिच्यामुळे तुम्ही सत्तेत आला, मित्र म्हणून तुमच्या संकटाच्या काळात तुमच्या सोबत राहिली, त्या शिवसेनेला म्हणजे आपल्या संकट काळाच्या मित्राला संपवायला निघालेले हे आपले मित्र कसे होऊ शकतात?
ऐकलं? आता मला सांगा, या वाक्यांचे अर्थ काय होतात? म्हणजे माणसं कळल्यानंतर सुधारलं पाहिजे. कोण कळलं? कोण कळलं? म्हणजे आमचाच उपयोग करून घेतला, आमच्याच मागे आमच्याच वाटोळं करण्यासाठी लागले. म्हणजे उपयोग तुमच्या सत्तेच्या काळात, तुमच्या जेव्हा संकटाच्या काळात आम्हाला संपवायला निघाला, आम्ही तुमच्या मदतीला आलो, आता आम्हाला संपवायला निघालात का? कुणाच्या संकटाच्या काळात गेले होते उद्धव ठाकरे? हे भाजपला तर वाक्य लागू नाही पडत, कारण भाजप आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकदा सत्तेत होते, एकदाच संकटात होते. बरोबर आहे ना? एकदाच सत्तेत होते, एकदाच संकटात होते. संकटात काँग्रेस आली होती आणि त्या संकटात मदत करायला उद्धव ठाकरे गेले होते. क्लिअर? मग आता उद्धव ठाकरेंना संपवायला कोण निघालंय? मुख्यमंत्री. हा मुख्यमंत्री हा म्हणत. मी आधीच सांगितलं, ही काँग्रेस आहे पिल्लू, आज जमत नसतंय, ते बरोबर साप सोडत असते, पिल्लू सोडत असते आपल्यामध्ये. उद्धव ठाकरेंनी हा धडा दिलेला आहे. बरं, ते सुसंस्कृत माणसावर पण बोलले होते, तेही ऐका.
माझ्या मनात राजीवजींबद्दल हीच एक भावना नेहमी राहिली की सज्जन आणि सभ्य माणूस, सुसंस्कृत माणूस, जे फार महत्वाचं आहे. आपल्या देशाची संस्कृती पुसून टाकणं, संस्कार पुसून टाकणं, महाराष्ट्राचे संस्कार पुसून टाकणं याला राजकारण नाही म्हणत, जे आज चाललंय.
म्हणजे राजीव गांधी सुसंस्कृत माणूस होते आणि आताची माणसं सुसंस्कृत नाहीत, म्हणजे काय? म्हणजे काय? आताची काँग्रेसवाले सुसंस्कृत नाहीत. कळलं ना तुम्हाला? उद्धव ठाकरे काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊन कोणाची इज्जत काढत होते याचा अंदाज एव्हाना तुम्हाला आला असेल आणि ते एन्जॉय करा. इतकंच. नमस्कार.